पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. शक्तीपीठ महामार्ग सांगलीसह शहराजवळील गावांना महापुराचा कर्दनकाळ ठरणार - राजू शेट्टी. कर्नाळ येथे शक्तीपीठ बाधित शेतकरी व ग्रामस्थ बैठक. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग सांगली शहर व शहराजवळील गावांना महापुराचा कर्दनकाळ ठरणार असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी कर्नाळ येथे शक्तीपीठ बाधित शेतकरी व ग्रामस्थांच्या बैठकीत बोलताना दिली. राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला शक्तीपीठ महामार्ग सांगली शहराजवळील बुधगाव, कर्नाळ, पद्माळे, कदमवाडी ते सांगलीवाडी या गावांमधून जातो. बुधगाव ते सांगलीवाडीपासून दानोळीपर्यंत असणाऱ्या कृष्णा व वारणा नदीच्या मार्गावर जवळपास पंधरा किलोमीटर भराव टाकला जाणार आहे. यामुळे सांगली शहरासह सांगलीवाडी, कदमवाडी, कर्नाळ, कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, तुंग, समडोळी, माळवाडी, सावळवाडी, दुधगाव, वाळवा, नवेखेड, जुनेखेड, ब्रह्मनाळ, भिलवडी या गावातील शेतींचे तसेच गावातील घरांचे महापुरामुळे मोठे नुकसान होणार आहे. महापूर काळात जवळपास एक ते दीड महिना पाणी शेतामध्ये रेंगाळल्याने पिकांचे मोठे नुकसान होणार आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष महेश खराडे, राजू एडके, उमेश एडके, विष्णू पाटील, राजू पाटील, प्रशांत पवार, सुरेश पाटील, पोपट पाटील, विजय जगदाळे, राकेश तारळेकर, अजित पाटील, राहुल चौगले, अरुण सावंत, अधिक पाटील, यशवंत हरुगडे, बाबुराव पाटील, रघुनाथ पाटील, उत्तम शिंदे, शरद भगत, धनाजी पाटील, मनोहर पाटील, घनश्याम नलवडे, भूषण गुरव आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे एम एस आर डी सीनं या शक्तीपीठ महामार्गाचं रेख जे रेखांकन दिलेलं आहे त्यावरून काढलेलं अंतर हे पंधरा किलोमीटर पडते. म्हणजे कृष्णा नदीच्या प्रवाहाच्या विरोधामध्ये या एवढ्या भागामध्ये पंधरा किलोमीटरचा भराव पडणार आहे. मग महापूर काळामध्ये या भरावाचं पाणी कसं होणार?
सांगली शहराचं काय होईल, सांगलवाडीचं काय होईल, कदमवाडीचं काय होईल, मौजे डिग्रज, कसबे डिग्रज, ब्रह्मनाळ, कर्नाळ, पद्माळ या गावांची अवस्था काय होईल, सांगली शहराची अवस्था काय होईल याचा विचार करा. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग हा केवळ ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्याच मुळावर उठलेला नाही, ज्यांचा दुरान्वयी संबंध नाही ते ह्या पूर रेषेमध्ये येणाऱ्या गोरगरीब सर्वसामान्य माणसापासून खेड्यापाड्यातल्या लोकांच्या जीवावर उठणारा हा महामार्ग आहे. ते जरी सांगत असले पिलर उभा करतो, तर या ठिकाणी मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी नव्वद फूट खणल्यानंतर मग कुठेतरी खडक लागतो. म्हणजे एवढं जमिनीच्या खाली पिलर बांधावं लागेल आणि मग वर बांधावं लागेल, हे केवळ आणि केवळ अशक्य आहे. कारण कृष्णा खोऱ्यामध्ये हा सगळा परिसर हा काळ्या मातीचा आहे, ब्लॅक सॉइल आहे आणि इथं पक्का मुरुम लागत नाही, घरच नीट बांधता येत नाही. अशा ठिकाणी पंधरा किलोमीटर लांबीचा पूल होऊ शकेल का? या ठिकाणी कृष्णा नदीतून मी मगाशी सांगितल्या सगळ्या गावांनी आणि त्याच्या पलीकडच्या गावांनी सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी पाईपलाईन केलेलं आहे. त्यांचं काय होईल? आणि महिना महिना जर का पाणी साचून राहिलं तर या जमिनीची अवस्था काय होईल? मी जे वारंवार सांगतोय की या शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातलं ऊसाचं उत्पादन वीस टक्क्यांनी घटणार आहे. कारण काही जमिनी क्षारपड होणार आहेत, काही जमिनी आठ महिने पीक घेता येईल अशा प्रकारची राहणार आहेत. आणि त्यामुळं औद्योगिक क्षेत्राचा औद्योगिक क्षेत्र या भागातले जे आहे त्यांना धंदा करता येणार नाही, सांगलीतल्या व्यापाऱ्यांची अवस्था वाईट होईल. आणि म्हणून या सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. शक्तीपीठ महामार्गातून पन्नास हजार कोटी रुपये काढायचे आणि ते वाटून घ्यायचं कारस्थान काही मंडळी करायला लागलेत. आणि गावागावातली जी काही चिल्ली पिल्ली आहेत त्या चिल्ल्या पिल्ल्यांना त्यातलं काहीतरी दहावीस कोटी मिळतील का काय या आशेनं ते समर्थन करायला लागलेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, त्यांना दहावीस कोटी मिळतील, पण आपण आयुष्यातून उठू हे लक्षात घ्या. आपल्याला पिढ्यानपिढ्या इथंच राहायचं आहे आणि इथंच व्यवसाय करायचा आहे, इथंच शेती करायची आहे. काही मूठभर लोकांच्या स्वार्थासाठी आपण बळी पाडायचं नाही. हा निर्धार कुठेतरी या शक्तीपीठ विरोधामध्ये एक मूठ बांधताना केला पाहिजे. कारण एक लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही, काळ आपल्याला कधीच माफ करणार नाही जर आपण चूक केली तर.